Karanja Lad येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते श्री दत्त मंदिर चौक या रस्त्याचे बांधकाम अर्धवट असल्यामुळे बऱ्याच दिवसापासून सामान्य जनतेला व विद्यार्थ्यांना येण्या जाण्याकरिता अत्यंत त्रास सहन करावा लागत आहे. जोड रस्त्यावर खाली उतरण्यासाठी कोणत्याही प्रकारचे रॅम्प केलेले नसल्यामुळे सायकल ते चारचाकी गाडीपर्यंत रस्त्यावर चढताना व उतरताना गाड्या आदळल्या जात आहे. टिळक चौक येथील रस्त्याचे काम दिवाळीमुळे थांबले होते, मात्र दिवाळीला महिना होत आला असून सुद्धा अद्याप कामाला सुरुवात झालेली नाही. तसेच आंबेडकर चौक ते बस स्टँडकडे जाणारा रस्ता व आंबेडकर चौक ते महेश भवनकडे जाणारा रस्ता या दोन्ही रस्त्याला सुद्धा रॅम्प बनविले नसल्यामुळे जनतेला त्रास सहन करावा लागत आहे. मात्र हाच त्रास दहा डिसेंबर रोजी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे कारंजा शहराच्या दौऱ्यावर होते. शेतकरी भवन येथील तेली समाजाच्या कार्यक्रमाला हजेरी लावल्यानंतर ते भाजपा युवा मोर्चाचे माजी जिल्हा अध्यक्ष विजय काळे यांच्या पहाडपुरा येथील निवासस्थानी गेले. काळे यांच्या घरून त्यांचा ताफा पहाडपुरा येथून टिळक चौक मार्गे जात असताना त्यांच्या ताफ्यातील गाड्यांना सुद्धा त्रास सहन करावा लागला. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.